पण परत आपल्या स्ट्रॉबेरीमध्ये परत टचअपचं काम चालू आहे बघा. आज हे तिसरं टचअप.
याला वय कुठं आले तिला बारीक आहे की कुठं गेलं ते?
रनर भरपूर सुटलेत,
ते वय.
तुम्हाला दाखवते.
भरपूर असे छोटे छोटे रनर आलेत, त्यामुळे आपली ही दोन माणसं <laughs> वाढावेत टचअप करण्यासाठी. यांना तर काय यातलं एवढं काही माहीत नाही शेतीतलं, मुंबईला राहणार आहेत तरीसुद्धा आपल्याला मदत करण्यासाठी आलेत.
हा, कारण आम्हाला काहीच नाही इथून माहिती नाही.
हे बघा, त्या दिवशी दाखवलेले रनर आणि आत्ताचे रनर बघा. बघा त्यावेळेस आपण केले हे टचअप, ते ती झाडे बघा अशी मोठी झालीत, ग्रोथ अशी मस्त धरली बघा. आणि त्याच्यानंतर परत हे बेबी रनर आलेत तिसऱ्या चौथ्या दिवशी बघा, असे परत म्हणजे येतात, मोठे मोठे होतात लगेच, अशी ग्रोथ धरतात, ग्रीप येते त्याला लगेच. बघा टचअपचं काम आपलं चालू आहेच. आजच्या दिवसात हे सगळं असं पूर्ण करायचं परत एकदा, म्हणजे परत चार दिवसांनी परत आपण टचअप घ्यायचं. नवीन मेंबर आहे बघा काम करण्यासाठी, शेतीतलं काही माहीत नाही.
हम्म.
अक्का जमतंय का?
नाही बाबा, आता तुमचं बघून तर करते ना, बघते, ट्राय करते बाबा.
जमेल जमेल, हळूहळू जमेल.
बघू ना, जमेल तेवढं आपला.
जमतंय ना पण आता?
हे छाटायचं ना?
हा, थोडं
हे बघ,
हाय
थोडं तुमचं बघून हे माहिती पाहिजे
इथे छाटू का?
हा हा हे बघा, हे असा कट आला ते, हा तिथे कट करायचा.
इथे छाटू, इथे ना?
हा हा
जमेल तेवढा प्रयत्न करतोय आम्ही.
ते बादलीमध्ये टाकून द्यायला पाहिजे होतं. हे बघा जमेल, जमतंय की.
हा,
मस्त असं ढगाळ वातावरण, पाऊस नाही काय नाही, छान असं व्यवस्थित स्वच्छ, त्यामुळे काम पण आपलं आता पटपट उरकेल. हे बघा नवीन माणसं आपली, जमते हळूहळू त्यांना सुद्धा.
प्रयत्न करतोय,
करा प्रयत्न, होईल तेवढं करायचा उरकण्यासाठी.
जमतोय तेवढं करतोय बघ.
चार बेड झाले टचअप करून, आता फक्त एकच बेड राहिलाय. हे बघा संध्याकाळच्या पाच वाजलेत, चार बेडलाच पाच वाजून गेलेत. दीदी झालं का ग? दीदी झालं का? अगं हो बोल. बोलत नाही, लाजती. पहिल्यांदा मी व्हिडिओ व्हिडिओमध्ये येते ना. हा पाठीमागचा एक राहिला अर्धा आणि तो अर्धा पलीकडचा, असे मिळून दोन म्हणजे एक राहिला आहे बेड सगळा मिळून. हे बघा. अरे देवा.